आणि आता इतरही बातम्यांकडे वळूयात. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. येत्या सोमवारी राज्याचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार हे सादर करणार आहेत. पण आज राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल विधिमंडळात सादर करण्यात आला आहे. त्यातून राज्याच्या आर्थिक स्थितीची माहिती मिळते. पण अहवालातल्या निष्कर्षामुळे आर्थिक विश्वात काहीसे चिंतेचे ढग दाटलेत. आपण पाहूयात. राज्यासमोरचं आर्थिक संकट दिवसागणिक अधिक गहिर होत चाललंय. महसुली उत्पन्न घटत चाललंय आणि खर्च वाढत चाललाय. एवढंच नव्हे तर राज्याच्या डोक्यावर असलेलं कर्ज आणि व्याजापोटी मोठी रक्कम खर्च होत असल्यानं भांडवली खर्चासाठी अधिकचं कर्ज काढण्याशिवाय पर्याय नसल्याची बाब आर्थिक पाहणी अहवालातून समोर आली आहे. त्यामुळे सत्ताधारी पातळीवरही चिंता दाटली आहे. एवढंच नव्हे तर दरडोई वार्षिक उत्पन्नाच्या बाबतीतही महाराष्ट्राची 5व्या क्रमांकावर घसरण झाली आहे. 2023-24 या आर्थिक वर्षात महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न 2,78,681 रुपये इतकं असून तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू आणि गुजरात या राज्यांचा क्रमांक दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत महाराष्ट्रापेक्षा वरचा आहे. तर 2024-25 या आर्थिक वर्षात राज्याचं सरासरी दरडोई उत्पन्न 3,09,340 रुपयापर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. आर्थिक पाहणी अहवालातले आकडे जरी चिंता वाढवणारे असले तरीही सन 2024-25 या आर्थिक वर्षात राज्याच्या आर्थिक वाढीचा दर गतवर्षीच्या तुलनेत 7.3% वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
ज्या पुरवणी मागणीत पैसे दाखवले ते पैसे खर्च केलेले नाहीत आणि न खर्च केल्यामुळे पुन्हा परिस्थिती ही जी आज त्यांनी मांडली आहे तशी जवळपास दिसते. पण मुळातच एवढं देणं सरकारचं आहे, बांधकाम खात्याचं देणं प्रचंड आहे, पाणी पुरवठा खात्याचे पैसे डायव्हर्ट केलेले आहेत ते द्यायचे आहेत केंद्र सरकारकडून आलेले. आता काल पुरवणी मागण्या ज्या मांडल्या त्या 6,000 कोटीच्या मांडल्या, त्यामध्ये वीज क्षेत्र जे पुन्हा अडचणीत आलेलं आहे त्या वीज क्षेत्राला जास्त पैसे देण्याचा वेगवेगळ्या कारणाने मार्गाने प्रयत्न दिसतोय. आणि दुसरं क्षेत्र आहे रस्ते विकास, त्या ठिकाणी देखील फारसे पैसे देता आलेले नाही त्यांना. थोडक्यात काय तर सरकारकडे जे खर्च करण्याची म्हणजे कागदावर त्यांनी खर्च दाखवलेले ते खर्च यांनी केलेले नाहीत आणि बरेच रकमा अशा आहेत की ज्यात त्यांना देणं बाकी आहे. विशेषतः बांधकाम, नगर विकास आणि पाणी पुरवठा याच्यात त्यांनी जे प्रोजेक्ट्स हातात घेतले त्यांची बिलं द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत, ही आजची परिस्थिती.
गंभीर बाब म्हणजे राज्यावरील कर्जाचा बोजा दिवसागणिक वाढत असून सध्या राज्यावरील एकूण कर्ज 7,01,661 कोटी रुपयांवर पोहोचलंय. राज्याच्या कर्जाचं हे प्रमाण राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या तुलनेत 17.3% इतकं झालंय. त्यामुळे विरोधकांनीही सरकारवर निशाणा साधलाय.
कर्जाच्या व्याजात 8,000 कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. त्यामुळे एकंदरच आपल्या राज्यामध्ये GSDPमध्ये जवळपास 0.3%ने आपण कमी झालेलो आहे मागच्या अपेक्षितपेक्षा. 7.3%च GSDP आहे आणि उद्योगात घट झालेली आहे. 1.3%ने आपण 23-24च्या कम्पॅरिझनमध्ये कमी आलेलो आहे. सर्व्हिस सेक्टर पण 0.5%ने डिक्लाईन झालं आहे. याचा अर्थ हे मेन रोजगार निर्माण करणारी जी क्षेत्र आहेत तीच कमी जर झाली तर मला चिंता आहे की कशा प्रकारे आमच्या महाराष्ट्रातल्या युवकांना हाताला काम मिळणार.
राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा 11व्यांदा सोमवारी अर्थसंकल्प मांडतील. आर्थिक पाहणी अहवालामध्ये जर असं चित्र आलं असेल तर अर्थातच त्याला उत्तर द्यायला अजितदादा सक्षम आहेत. आणि महाराष्ट्र सरकार, राज्य सरकार कुठे आर्थिकदृष्ट्या डबघाईसून जनतेच्या हिताच्या योजना कधीही बंद होणार नाही त्याची काळजी घेईल आणि त्यासाठी अर्थमंत्री सक्षम आहेत.
यंदा कृषी, बँकिंग आणि उद्योग क्षेत्राकडून मात्र चांगल्या कामगिरीची अपेक्षा आर्थिक पाहणी अहवालातून व्यक्त करण्यात आली आहे. 2024-25 मध्ये कृषी क्षेत्रात 8.7% तर उद्योग क्षेत्रात 9.4% आणि सेवा क्षेत्रात 7.8% वाढीचा अंदाज आर्थिक पाहणी अहवालातून व्यक्त करण्यात आला आहे. तसंच मागील वर्षाच्या तुलनेत तृणधान्य 49.2%, कडधान्य 48.1% तर तेलबिया 26.9% आणि कापसाच्या उत्पादनात 10.8% इतकी वाढ अपेक्षित आहे. मात्र ऊस उत्पादनात गेल्या वर्षीच्या तुलनेत 6.6% घट होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
आता मागच्या वर्षी मी सांगितलं मगाशी तसं 2 लाख कोटी रुपये खिशात नसताना सरकारने घोषित केले. आता रोजी पिक्चर टिकवायचं असं ठरलं तर एक रोजी असं बजेट पुढे येईल. खरं पिक्चर जर मांडलं सरकारने आणि सरकारने सुधारणेला सुरुवात केली तर एक वचक बसेल, वायफळ खर्च सरकारचा कमी होईल आणि चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या चांगलं नियोजन होऊ शकतं. पण रोजी गुलाबी पिक्चर जर दाखवत राहिले तर मग
नाही, ते त्यांनी गुलाबी जॅकेट ते घालतातच ना, आता काढलंय.
तात्पुरतं बरं वाटेल, पण पुढं मात्र त्याचे परिणाम आणखी 2-3 वर्षांनी दिसतील.
अगोदरच लाडकी बहीण सारख्या योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण असतानाच शेतकरी कर्जमाफीची मागणीही जोर धरते आहे.
महायुतीच्या जाहीरनाम्यातही शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलं होतं. पण सध्याची राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता येत्या काळात राज्य सरकारला अशा लोकप्रिय घोषणांना आवर घालावा लागेल, अन्यथा आर्थिक अडचण अधिक गंभीर होण्याचा धोका आहे. Bureau report, NDTV Marathi.